ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree fashion hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग कशी घ्यायची हे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर या अगोदर आपण वन टक्स ब्लाऊज कसा कट करायचा, त्याचं स्टिचिंग कसं करायचं हे डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण हेच पेपर पॅटर्न्स वापरून तुमचा वेळही वाचणार आहे आणि तुम्हाला याच मेथडमध्ये अगदी परफेक्ट कटिंग स्टिचिंग कशी करायची हेही डिटेलमध्ये कळणार आहे. त्यामुळे जर कोणी हे पेपर पॅटर्न्स कसे बनवलेले आहेत याचा व्हिडिओ बघितलेला नसेल, हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर या अगोदरचे जे आपले बेसिक ब्लाऊज मास्टर क्लासचे व्हिडिओ आहेत ते पहिल्यांदा तुम्ही बघायचे आहेत आणि यानंतर मग तुम्ही हा व्हिडिओ बघायचा आहे. ओके, तर याच पॅटर्नमध्ये मी तुम्हाला प्रिन्सेस कटचा शेप कसा द्यायचा, आता अजून एक यामध्ये तुम्हाला येणारा प्रश्न असू शकतो तो म्हणजे या मेजरमेंटमध्ये तुम्ही ब्लाऊज कट करून स्टिच करून घालून बघितलात आणि आता याच्यामध्ये तुम्हाला असं वाटते की आपल्याला याच्यामध्ये उंची थोडी कमी असायला पाहिजे होती किंवा याच्यामध्ये उंची थोडी जास्त असती तर ब्लाऊज अजून थोडा इथंपर्यंत छान झाला असता. ओके, काहीतरी क्वेरीज निघतणार ना तुमच्या ब्लाऊजमध्ये जर तुम्ही पहिल्यांदाच ब्लाऊज शिवताय. जर तुम्ही या अगोदर ब्लाऊज तुम्हाला मेजरमेंट्स घेणं प्रॉपर जमलेलं असेल तर तुमचा ब्लाऊज प्रॉपर आलेला असेल, पण जर अशा काही क्वेरीज असतील तर तुम्हाला या ब्लाऊजमध्ये पुढच्या त्या सगळ्या क्वेरीज तुम्हाला कमी कमी करत करायच्या आहेत, म्हणजे परफेक्शनकडे जायचं आहे आपल्याला. ओके, तर याच्यासाठी काय करायचं आहे, ब्लाऊज ज्या क्वेरीज आहेत त्या तुम्ही पहिला लिहून घ्यायच्या. त्याच्यानंतर आता समजा या ब्लाऊजमध्ये मला थोडीशी उंची जास्त हवी आहे. ओके, तर ही उंची आपण वाढवायची आहे, तर ती कशी वाढवायची, एकतर आपल्याला साईड पार्टला बॅक साईड बरोबर, ही बॅक साईड आता आपल्याला परफेक्ट बसलेली आहे बरोबर, पण फ्रंट साईडला मला थोडीशी उंची अजून हवी होती, तर मग मी ती कशी ॲडजस्ट करणार, तर हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. एकतर हा आपला फ्रंट आणि बॅक व्यवस्थित जुळला पण पाहिजे आणि इथे फ्रंट साईडमध्ये आपल्याला उंची पण वाढवून घ्यायची आहे, तर ती कशी घ्यायची आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये बघायला मिळणार आहे. याचं फॅब्रिकवरती कटिंग घेत असताना कसं घ्यायचं आहे हे पण आपण बघणार आहोत. तर चला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचा आता ड्राफ्टिंग करून दाखवते की यामध्येच आपण प्रिन्सेस कट कसा घेणार आहे ते. ओके, तर चला, हे आपले वन टक्स ब्लाऊजचे पेपर पॅटर्न्स आहेत बरोबर. याच मेथडने आपल्याला अजून पेपर पॅटर्न बनवून घ्यायचा आहे जर तुम्हाला हा कट करायचा नसेल तर. ओके, तुम्ही याच मेथडनी इथंपर्यंतचा हा पेपर पॅटर्न बनवून घ्यायचा आहे दुसरा, आणि याच्यामध्ये आता मी तुम्हाला प्रिन्सेस कट कसा घ्यायचा आहे हे सांगणार आहे. फक्त एक छोटीशी स्टेप आहे आणि यानंतर आपला हा princess cut blouse रेडी होणार आहे. तर बघा इथे जो आपला हा कटोरीचा प्रिन्सेस कटचा जो टक्स आपण घेतलेला आहे इथे दुमडून ठेवलेला आहे बरोबर, ही जी लाईन तुम्हाला दिसते ह्या लाईनच्या इथे हा आपण आतमध्ये दुमडलेला आहे. तर याच्या खाली आपल्याला अर्धा इंचवर एक मार्क करायचा आहे तर बघा इथून खाली आपल्याला अर्धा इंचवरती एक मार्क देऊन घ्यायचा आहे. तर मी हा एक वरचा पॉईंट आहे तो इथे ठेवला, तर इथून खाली आपलं हे अर्धा इंच इथे येणार आहे. ओके, तर हे अर्धा इंचाचा पॉईंट आपण खाली देऊन घ्यायचा आहे. ओके, यानंतर या लाईनचा हा जो आपला ही लाईन आहे ॲपेक्स पॉईंटमधून आर्महोलपर्यंत गेलेली आहे, तर या लाईनचा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तर बघा इथे ॲपेक्स पॉईंटपर्यंत दिला आणि इथे सेंटर पॉईंट काढून घेतला. आता या पॉईंटपासून वरती आपल्याला 2 सूत यायचं आहे. ओके, तर हे 2 सूत आलोत. यानंतर हा कर्व शेप पट्टीचा पोर्शन आपल्याला असा लावायचा, या 0.25चा पोर्शन आणि हा जो आपला हा प्रिन्सेस कटचा पोर्शन, तर हा असा यामध्ये व्यवस्थित आला पाहिजे. या पद्धतीने पट्टी सेट करायची. इथे आपल्याला जास्त असा बाहेर इकडे आत आला नाही पाहिजे, इकडे तिथल्या तिथे असा शेप प्रॉपर दिसला पाहिजे आपला. तर या पद्धतीने आपण हे मार्क करून घेतलं आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा पेपर पॅटर्न असाच ठेवायचा असेल आणि दुसरा प्रिन्सेस कट वेगळा कट करायचा असेल तर तुम्ही दुसरा पेपर पॅटर्न याच पद्धतीने काढून घ्या. आणि आता हा मला व्यवस्थित बसतोय ना, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये चेंज करणार. तर बघा या पद्धतीने इथे मी कट करून घेतला. तर हे कट करून घेतल्यानंतर इथे कुठे तुम्हाला जर असा कोना किंवा काही जाणवत असेल की आता हे आपण हे पण कट करून घ्यायचं आहे, कारण इथे आपण आता इथे वरती मार्जिन आपण ॲड करणार आहोत आणि इथे मार्जिन आहे, नंतर तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं, बरोबर. म्हणून काय करणार आहोत, हे आपण शिलाई मार्जिन घेतलं होतं ते कट करून टाकायचं आपल्याला. तर बघा हे या पद्धतीने कट करून टाकायचं. आता हे बरोबर हा पोर्शन असा क्लिअर तयार होईल आणि याच्यामधलं पण शिलाई मार्जिन आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. हा जो इकडचा हा आहे पोर्शन पुढं आपला फोल्डमधला होता तो या पद्धतीने पुढे घ्यायचा आणि इथून जसं आपण मगाशी शेप देऊन घेतलेला तसाच आपल्याला इथे घ्यायचा आहे याच्यावरती आणि हे कट करून टाकायचं. तर इथे बघा, इथे जर कुठे तुम्हाला कोना वगैरे असा दिसत असेल तर काय करायचं, हा इथे कर्व शेपचा जो आपला हा तो हा इथे या पद्धतीने ठेवायचा आणि इथे व्यवस्थित तुम्हाला प्रॉपर असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. कोना इथे सुद्धा आपला आला नाही पाहिजे. ओके, या पद्धतीने असा कर्व शेप करून घ्यायचा.
तर या पद्धतीने आपला हा प्रिन्सेस कट रेडी झालेला आहे. इथला टक्स सेम राहणार, इकडे टक्स सेम राहणार. आता मला यामध्ये समजा एका ताईंचा प्रश्न होता की ताई याच्यामध्ये मला उंची वाढवून हवी असेल किंवा काय हवं असेल तर कसं चेंजेस करायचे. आता बाकी सगळा तुम्हाला पोर्शन बरोबर आलेला आहे, बरोबर, आणि फक्त फ्रंट साईडमध्ये तुम्हाला उंची वाढवून हवी आहे, बॅक साईड तुम्हाला अगदी प्रॉपर होतोय जो या आत्ताच्या मेजरमेंट आहे त्याच्यानुसार. ओके, आणि फ्रंटमध्ये उंची वाढवायची आहे तर काय करायचं, साईड पार्ट तर वाढवायचा नाही आपल्याला, बरोबर, फक्त इथे फ्रंटमध्ये उंची वाढवायची आहे. तर इथे बघा, इथं खालच्या बाजूनेच आपल्याला उंची वाढवायची आहे, जेवढी पण तुम्हाला हवी आहे तेवढी. समजा हा 15.5 वरती आपण तयार केला आहे ब्लाऊज फ्रंट हाईट, आता इथे मला 16 इंच हवी आहे, अर्धा इंच जास्त, तर काय करायचं, इथून अर्धा इंच खाली घ्यायचं आहे जास्त. ओके, त्यानंतर या बाजूने पण अर्धा इंच खाली घ्यायचं आहे जास्त, इकडे आणि इकडे सेम अर्धा इंच खाली येईल. या बाजूला मात्र इथेच फक्त तुम्हाला अर्धा इंच खाली यायचं आहे आणि इकडं खाली यायचं नाही, इथंपर्यंत जसं आहे तसं तिरकी टीप तुम्हाला देऊन घ्यायची आहे. म्हणजे एखाद्या कागदावरती असे या पद्धतीने ठेवून घ्या, म्हणजे उंचीसहित तुमचे पार्ट ते तयार होऊन जातील. आता या पार्टमध्ये मी इथून खाली अर्धा इंच मला उंची वाढवायची आहे फक्त फ्रंट पार्टमध्ये. हां, तर इकडून अर्धा इंच आणि इकडून पण अर्धा इंच. समजा तुम्हाला इथे 1 इंच उंची वाढवून हवी आहे तर तुम्ही इथे 1 इंचसुद्धा घेऊ शकता. हा सरळ पार्ट खाली येईल आपला. यानंतर इथे पण तुम्हाला टीप देऊन लाईन या पद्धतीने ड्रॉ करायची आहे. ओके, हा अर्धा इंचाचा पॉईंट आपला खालपर्यंत आला. यानंतर या बाजूला उंची वाढवत असताना काय करायचं आहे, फक्त इथून खाली आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. तर इथे मी 3 वरती ठेवलं तर हे 3.5 वर मार्क केलं, तर हे खाली ओढून घ्यायचं आपल्याला असं. आणि ही जी लाईन आहे ही आपल्याला या फिटिंगच्या लाईनपर्यंत त्याच्या किंचित अलीकडेच आपल्याला तिरकी देऊन घ्यायची, कारण फिटिंगसुद्धा आपलं प्रॉपर आलं पाहिजे, फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. आणि इथे जर कुठे कोना वगैरे तयार होत असेल तर तो या पद्धतीने जरा शेप देऊन घ्यायचा. तर बघा, हा आपला प्रिन्सेस कटचा वाढवून पार्ट जर तयार करायचं म्हटलं तर हे अर्धा इंच या अर्धा इंच बरोबर मॅच होईल, म्हणजे हे दोनही पार्ट आपले सेम येतील आणि इकडं आपलं उंचीत वाढणार आहे. या बाजूला मात्र आपल्याला काहीही वाढवायचं नाही आहे. उंची आपली बॅक साईड बरोबर, जेव्हा आपण बॅक साईडचा हा पार्ट आपण काढलेला आहे तो बरोबर या साईड बरोबर इथे मॅच पण होणार आहे. ओके, म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला उंची वाढवायची असेल तर कसं घ्यायचं आहे हे तुमचं क्लिअर झालेलं आहे. तर आता हा बॅक पार्टमध्ये समजा तुम्हाला आता बॅक पार्टमध्ये पण उंची वाढवायची आहे, बॅक पार्ट तुम्हाला हा 14चा आहे, 14.5 तयार हवा आहे, तर तुम्ही इथून उंची अर्धा इंच वाढवायची, सेम जसा आपला हा आलेला आहे पार्ट. आता याच्यामध्ये तर हे जसं आलेलं आहे तसं पूर्ण अर्धा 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 इंच इकडंपर्यंत तुम्हाला वाढवून घ्यायचं, इकडं कडेपर्यंत, बरोबर. पण जेव्हा बॅक पार्टमध्ये तुमची उंची इथं वाढणार आहे त्यावेळेला याच्या फ्रंट पार्टमध्ये पण तुम्हाला या बाजूने इथे आता खाली अर्धा इंच उंची वाढवून घ्यावी लागणार. ओके, जेव्हा तुम्ही बॅक पार्टमध्ये वाढवणार त्यावेळेला फ्रंट पार्टमध्ये पण या बाजूने वाढवायची, पण फ्रंट पार्टमध्ये तुम्हाला उंची वाढवून हवी आहे पण बॅक पार्टमध्ये नको असेल त्यावेळेला फक्त या पद्धतीने इथे आणि या पार्टमध्ये खालच्या बाजूला उंची वाढणार आहे, बाकी फिटिंगच्या साईडला उंचीमध्ये काहीही बदल करायचे नाहीयेत. आणि याच्यामध्ये आता हा पार्ट आणि हा पार्ट जोडण्यासाठी आपल्याला इथे मी तुम्हाला प्लस दाखवते, या भागावरती तुम्हाला अर्धा इंच मार्जिन देऊन घ्यायचं आहे शिलाईचं. जिथं प्लस दाखवलेलं आहे तिथे तुम्हाला मार्जिन देऊनच कट करायचं आहे. तर बघा इथे या प्रिन्सेस कटच्या शेपवरती आणि याच्यावरती पण, तर इथे 0.5, इथे 0.5 आणि इकडे हुक आहे पट्टीसाठी 0.5 हे अंतर ॲड होईल. उंची जर खालून वाढवणार असाल तर फक्त इथे पूर्ण अर्धा इंच वाढेल आणि या पार्टमध्ये फक्त प्रिन्सेस कटच्या या साईडला जिथे जॉईन होणार आहे तिकडे खालच्या बाजूने अर्धा इंच वाढेल, इकडे तिरकं जाणार आहे. क्लिअर? या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या असतील मला वाटतं. आणि आता आपली ही बाही आहे, बाही कटिंगचा सुद्धा डिटेल व्हिडिओ आहे, याच्याबरोबर बाही हीच राहणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला उंची कमी, आता ही कमी उंचीमध्ये आपण एक ब्लाऊज शिवलेला आहे, आता सेम सगळीच्या सगळी उंची घेऊन सुद्धा तुम्ही ब्लाऊज एखादा शिवून बघू शकता. इथे तुमचा वेळ वाचावा आणि माझाही वेळ वाचावा याच्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक देणार आहे, ती म्हणजे आपल्या चॅनलवरती 32 चेस्ट साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचा स्टिचिंगचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे. याच्यामध्ये या पार्टमध्ये कुठे आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर कसं कट करायचं, अस्तरवरती कट करताना अगोदरच या बाजूला 0.5 आणि या बाजूला 0.5 आणि हुक आहे पट्टीसाठी 0.5 असं मार्जिन ॲड करून आपल्याला ब्लाऊज पीसवरती हे सगळे पार्ट कुठे ॲडजस्ट करायचे हे सगळं डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर बॅक साईडला गळा फिनिशिंग, हुकाय पट्टी हे सर्व डिटेलमध्ये स्टिचिंग दिलेलं आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं. तर इथे आपला वेळ जाऊ नये याच्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करेन की तो व्हिडिओ बघा, की जेणेकरून कटिंग तर आपल्याला आलेलंच आहे, स्टिचिंगसाठी फक्त तो व्हिडिओ रेफर करा आणि या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करून बघा आणि ब्लाऊज कसा झाला हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. अशा पद्धतीने आपण कमी वेळेमध्ये अगदी परफेक्ट प्रिन्सेस कट कटिंग करायला शिकलेलो आहोत, बरोबर. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला का, किंवा यातून नवीन तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असं वाटलं का?
आणि जर असं वाटलं असेल आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा आणि जेणेकरून ऑलवरती सेट करून ठेवा की जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कमीत कमी 5 लोकांना शेअर करायचा आहे. आपला जो हा basic free blouse master class चालू आहे तो ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत तुम्हाला शेअर करायचा आहे. ओके, आणि या व्हिडिओमधून तुम्हाला युजफुल असं काहीतरी शिकायला मिळालेलं आहे असं वाटत असेल तर लाईक जरूर करायचं आहे, कारण हे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली असते आणि त्या मेहनतीसाठी तुम्ही एक लाईक तर करूच शकता, हो की नाही? तर चला भरपूर शेअर करा, कमेंट करा, छानशी कमेंट करा आणि त्याचबरोबर शेअर पण करा. आणि याचं जे स्टिचिंग आहे याच्या स्टिचिंगचं व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला मी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये एक व्हिडिओ देते, जो आपण 32 चेस्ट साईजचा princess cut blouse कसा स्टिच करायचा हे डिटेलमध्ये दाखवलेला आहे. तो व्हिडिओ बघा आणि त्याच्यानुसार आपल्याला या पार्टमध्ये फक्त फ्रंट पार्टमध्ये जिथे कटोरी प्रिन्सेस कटचे फ्रंट पार्ट दोन्ही एकमेकांना जोडले जाणार आहे, जिथं मी तुम्हाला आत्ता दाखवलं की इथे जिथे प्लस दाखवलेला आहे तिथे तुम्हाला अर्धा अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. फक्त एवढाच यामधला चेंज असणार आहे जो कपड्यावरती घ्यायचा आहे आपल्याला. ओके, आणि कपड्यावरती कटिंग कसं घ्यायचं, त्यानंतर मेन फॅब्रिक अस्तर कसं एकमेकांना जोडायचं, त्यानंतर कोणता पार्ट अगोदर जोडला गेला पाहिजे, प्रिन्सेस कटचा पार्ट जोडत असताना कोणत्या बाजूनी जोडला गेला पाहिजे, हे सर्व डिटेल्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. तो व्हिडिओ बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही स्टिच करून घ्या. ओके, यानंतर आपण जो ब्लाऊज घेणार आहे तो फोर टक्स ब्लाऊज असणार आहे. या फोर टक्स ब्लाऊजसाठी काही प्रिपरेशन तुम्हाला मी सांगणार आहे, त्या तुम्ही करून ठेवायच्या आहेत. तर प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी तुम्हाला एकतर deep neck, shoulder minus chart हे सगळे चार्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आपल्याला कटिंगला बसत असताना या सर्व चार्ट्स, त्यानंतर पेन्सिल, खोड रबर, पट्टी, कर्व शेप पट्टी हे सर्व तुम्हाला उद्या घेऊन बसायचं आहे. जेव्हा हा व्हिडिओ आपला अपलोड होईल त्याच्यानंतर तुम्ही पहिल्यांदा त्याचे पेपर पॅटर्न्स बनवायचे आहेत. पेपर पॅटर्न्स बनवल्यानंतर यामध्ये टक्स घेण्याची मेथड आत्तापर्यंत आपण जशी शिकलेलो आहोत तशी नाही आहे, थोडीशी वेगळी आहे. ती काय वेगळी आहे, कशा पद्धतीनं कटिंग घेतलं जातं की जेणेकरून फोर टक्स ब्लाऊज हा आपला छान बसला पाहिजे, कुठे इकडे रिंकल्स नाही आले पाहिजे, इथे कुठे रिंकल्स नसायला पाहिजेत, या पद्धतीनं कसा घेतला जातो हे सर्व डिटेल्समध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने कटिंग करून स्टिचिंगच्या व्हिडिओसाठी तुम्हाला मी या कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हिडिओ देते तो जरूर बघा, त्या पद्धतीने स्टिच करा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा. ओके, कारण प्रिन्सेस कटचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत जे स्टिचिंगसहित दाखवलेले आहेत. त्यामुळे इथे आता मी या व्हिडिओमध्ये या ब्लाऊजची स्टिचिंग न घेता आपण फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग घेऊयात पुढे. ओके, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. बाय.